नमस्कार, मी रसिका रत्नदीप देवळेकर. सध्या आता प्रभाग क्रमांक 10 अ मधनं उभी आहे आणि माझ्या जोडीला सध्या कपिल शिर्के, विक्रांत शिर्के हे ब मधनं उभे आहेत आणि आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार उमेशजी सकपाळ आहेत. असे आम्ही युती म्हणून ही निवडणूक लढवत आहोत. ह्यापूर्वी मी प्रभाग क्रमांक 2 मधून निवडून आले होते भारतीय जनता पक्षातून आणि तशी म्हणला तर ही माझी तिसरी निवडणूक आहे. पहिल्यांदा 11 साली माझं इलेक्शन झालं तर थोड्या क्या पराभवानं हे झालं, पण तोच अनुभव घेऊन मी 16ला परत उभी राहिले. पक्षाने मला संधी दिली आणि तेव्हा पण मी मताने, चांगल्या मताने निवडून आले आणि तो कामाचा अनुभव घेत पक्षाने मला परत संधी दिली की नगरपालिकेचा अनुभव आणि पक्षातल्या कामाचा दिलेला वेळ किंवा असं म्हणा, संधी म्हणा, त्याच्या म्हणून पक्षाने परत आपल्याला संधी दिली आता. म्हणून आपण प्रभाग क्रमांक 5 मधनं पण मी इच्छुक होते आणि 10 मधून पण, पण पक्षाने मला नवीन संधी दिली 10 नंबरमध्ये उभे राहण्याची, की ती मी स्वीकारलेली आहे. पण एखादी आव्हान स्वीकारणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. ते नवीन त्याच्यात भाग आलेला आहे आमच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये, ज्याच्यामध्ये आपला बापटाळी एरिया आहे सगळा थोडाफार आणि त्याच्यामध्ये 350-400 मतं आहेत आमची बापटाळीतली पहिली जुनी आमची भाजपची आणि परत हा नवीन वॉर्ड जोडला गेला जो बीजेपीचं म्हणून आहे तो. अशा प्रकारे आपला तो भाग आहे आणि मला इथं काम करायला खूप छान वाटतंय. मी आता लोकांशी संपर्क पूर्ण झालेला आहे माझा आणि लोकांनी छान स्वागत केलेलं आहे. पण तरी पण आपण की मला खात्री आहे की मी जे आता आमचं गाठीभेटी झालेत, पण आम्ही सभा मिटिंगा घेतो, त्याद्वारे मला जनतेला मी सांगेन की माझ्या पूर्वीच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये जी काही कामं केलेली आहेत की मग त्याच्यात म्हणा की स्वामी मठ ते महाराष्ट्र हायस्कूल रोड जो तिथे अगदी कच्चा म्हणजे कच्चा, काही त्याच्यात काही काम नव्हतं आणि तो दुर्लक्षितच होता, कोणी तिथे हे लक्ष देत नव्हतं. तो असा रस्ता करण्याचं मला भाग्य मिळालं मी म्हणेन. आणि जे रहदारीच्या दृष्टिकोनातून जे चिपळूण आपल्या बाजारपेठ जी रहदारी आहे ती थोडी इकडे वळली जाईल आणि त्यालाच एक जॉईंट म्हणून आपण मागणी केली नगराध्यक्ष मॅडमकडे की आपल्याला त्याचं पूल पण हवा. पूल असल्यामुळे काय होईल की जे नुसता रस्ता करून उपयोग नाही, तर तो पूल असेल तर ती रहदारीच्या दृष्टिकोनातून चांगलं होईल, पर्यटन दृष्ट्या चांगलं होईल. कशाच्या निमित्तानं, कारण स्वामी मठपासून जे पब्लिक आपलं जे आत येईल ते गोवळकोट किल्ल्यापर्यंत आणि गोवळकोट धक्का असं जे आपलं पर्यटन आहे ते वाडीसाठी पण होईल. नुसतं पर्यटन वाडी नाहीये तर आपल्याला तिथं रोजगार पण मिळेल. अशा दृष्टिकोनातून आपण तेव्हा ते पाऊल उचललं होतं आणि त्याच्यात चांगलं यश आलं आपल्याला. आणि अजून थोडाफार राहिलाय तो रस्ता हे करायचा, तो आता पाऊस होता म्हणून थांबला होता, तर दिवाळी हे इलेक्शन संपलं की ते पण काम पूर्ण होईल. अशाच प्रकारे काही भागात सांगायचं झालं तर म्हणजे लोक 25-25 वर्ष राहत होते आणि तिथे अजिबात रस्ता हा प्रकारच नव्हता, तर त्या ठिकाणी आपण रस्ते केलेले आहेत आणि घर किती आहेत काय आहेत नाही, लोकांच्या अडचणी आपण अशा प्रकारे रस्ता करून दूर केलेले आहेत. काही भागात तुम्ही म्हणाल की लोक म्हणतात की काही ठिकाणी असतं की नगरसेवक माझ्या दारात आला नाही, पण मी कामाच्या स्वरूपात नगरसेवक म्हणून लोकांच्या दारात गेलेली आहे की त्यांना भेटण्यापेक्षा त्यांना काय अपेक्षित आहे की. आणि नुसतं रस्त्याने हे नाही केलं आपण, स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून मी आरोग्य सभापती असताना स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून पण खूप चांगला प्रयत्न केलेला आहे की फक्त काय झालं की आम्हाला 2.5 वर्षच मिळाले कामाला, त्यामुळे जो आमचं जे अजून काही आम्हाला उद्देश साध्य करायचा होता तो थोडा आम्हाला ब्रेक मिळाला. पण मला खात्री आहे की पक्षाने मला संधी दिलेली आहे त्याचं नक्कीच आता सोनं करेल. आणि आता प्रभाग क्रमांक जो जोडला गेलेला आहे याला त्याच्यात भरपूर कामं मला दिसत आहेत, तर ते जनतेला सुंदर शहर असं कसं बनवता येईल, नुसतं रस्ते करणं नाही तर रस्त्याच्या कडेला जे गटार आहे काय आहे तर ते स्वच्छता असली पाहिजे की कचरा नाही टाकला पाहिजे, कुणी बाटली नाही टाकली पाहिजे गटारात. अशा प्रकारे स्वच्छता आपण करण्यात स्वच्छ शहर कसं होईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आत्ता मी प्रभाग क्रमांक 10 मधून उभी आहे आणि तो प्रभाग क्रमांक हा 2040चा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल तर शिवनदीपासून आईस फॅक्टरीपर्यंत आणि परत शिवनदीपासून तो संभाजी चौकापर्यंत आहे. तो पूर्ण हायवे पकडला संभाजी म्हणजे अभिषेक गल्लीपासून ते रॉयल नगरपर्यंत असा आपला तो प्रभाग आहे. आणि आहे छान प्रभाग आहे, त्यामध्ये आपण केलेली कामं पण आहेत की जे तलाव आहे सुशोभीकरण केलेलं आहे की त्याच्यावर लोक खुश आहेत. आणि मला खात्री आहे की पुढे पण ह्या गोष्टी अजून त्याच्यात काहीतरी नाविन्य आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
शेवटचा प्रश्न, अपक्ष नगरसेवक म्हणून ज्या उभ्या राहिल्या होत्या नगरसेविकेसाठी सीमा रानडेंनी आपल्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे, याबाबत काय सांगा?
हो, नाही, चांगलं आहे ना, आम्ही स्वागतच केलेलं आहे, त्या आमच्याच आहेत, स्वागत केलेलं आहे आम्ही त्यांचं.
प्रतिस्पर्धी उमेदवारांना कसे पाहतात? प्रतिस्पर्धी उमेदवारांना कसे पाहतात?
मैत्रीपूर्ण बघतोय आम्ही, कारण सगळ्याच आपल्या शहरातल्या आहेत, सगळ्याच मैत्रिणी आहेत, पण पक्षाने दिलेली एक जबाबदारी आहे माझ्याकडे आणि ती जबाबदारीपूर्वक मी त्या मला जे नगरसेवक म्हणून लढवायचं ते जबाबदारी म्हणून मी त्याकडे लक्ष देते.
मी सर्व मतदारांना असं आवाहन करेन की केंद्रात आणि राज्यात सत्ता आपली भाजपची आहे. नरेंद्र मोदी वरती काम करतायत, देवेंद्रजी फडणवीस काम करतात, एकनाथ शिंदे काम करतायत आणि अजितदादा पण आहेत आपल्या जोडीला. पण हे सगळे असताना आपल्याला इथे पण शहरात पण आपली सत्ता आणायची आहे आणि आपल्याला पुढे जायचं आहे आणि सत्ता आली तरच आपली पुढची कामं होतील. तर मतदारांना आवाहन आहे माझं की सत्ताधारी पक्षाची मी नगरसेविका आहे आणि तुम्ही आम्हाला तिघांनाही भरघोस मतांनी निवडून द्याल अशी मला खात्री आहे. आणि माझ्याबरोबर कपिल शिर्के आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उमेशजी सकपाळ आहेत, तर त्यांनाही तुम्ही तिघांनाही आम्हाला पॅनल टू पॅनल मतदान करावं असं मी आवाहन करते.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.